खामगाव तालुक्यातील वझर गावात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनधिकृत पुतळा बसलेवरून बसविल्यावरून जोरदार राळा. दोन गटात तणाव, हाणामारी व दगडफेक झाल्याची घटना. सहा ते सात जण जखमी झाले आहेत. खामगाव ग्रामीण व जिल्ह्यातील इतर ठिकाणाहून पोलीस बंदोबस्त गावात दाखल झाला आहे. परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांनी या ठिकाणी कर्फ्यू सदृश्य स्थिती निर्माण केली आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळा बसल्यानंतर एका गटाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविला. दरम्यान हा वाद शमविण्यासाठी आज गावातील ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत देखील दोन गटामध्ये तणाव निर्माण होऊन राळा झाला. काही दिवसांपूर्वीच गावात हा वाद सुरू असताना आज तो वाद उफाळला. सध्या गावात तणावपूर्ण स्थिती आहे. खामगाव पोलीस उपविभागाचे उपविभागीय पोलीस प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्याशी खबरे शामतकने विचारणा केली असता त्यांनी सांगितले की दोन गटात तणाव निर्माण झाला होता, मात्र सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पुढील कारवाई सुरू आहे, असे त्यांनी सांगितले. खामगाव तालुक्यातील व हिवरखेड पोस्टे हद्दीतील वझर येथे सध्या तणावपूर्ण स्थिती असून या ठिकाणी जिल्ह्यातून मोठ्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त कोणती पोलीस बंदोबस्ताला पाचारण करण्यात आले आहे.